मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे दिल्लीला रवाना झालेले आहेत. दिल्लीत आज भाजपची ही महत्त्वाची बैठक होतीये, त्यातच राज ठाकरे सुद्धा दिल्लीला रवाना झालेले आहेत. भाजपच्या बैठकीसाठी फडणवीस, बावनकुळे हे देखील दिल्लीत आहेत. दिल्लीमध्ये भाजपची महत्त्वाची बैठक होत असताना राज ठाकरे दिल्लीला रवाना झाले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चांना जोर जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, एकीकडे भाजपची महत्त्वाची बैठक दिल्लीमध्ये होते आणि त्यातच राज ठाकरे दिल्लीकडे रवाना झालेले आहेत. नेमकं काय घडतंय?
हेमाली, गेल्या काही काळापासून मनसे आणि भाजप युतीच्या चर्चा सातत्याने होतात आहे. आता लोकसभा निवडणूक आहे, त्यामुळे पुन्हा एकदा मनसे आणि भाजप युतीची सातत्याने चर्चा होतीये. आपल्याला माहिती आहे, मनसेच्या नेत्यांनी मागे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती, तेव्हापासून या चर्चांना जोर धरलेला आहे की मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार आहे का. आज मुख्यमंत्री असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांची देखील वक्तव्य वारंवार येताना आपल्याला पाहायला मिळतात की योग्य वेळी मनसेबाबतचा निर्णय होईल. आणि या सगळ्या घडामोडी घडत असतानाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुंबईहून दिल्लीला रवाना झाल्याची माहिती मिळतीये. भाजपची सर्व जी वरिष्ठ मंडळी राज्यातली आहेत ती एका महत्वाच्या बैठकीसाठी दिल्लीमध्येच आहेत आणि आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत यांच्यामध्ये उद्या सकाळी महत्वाची बैठक जी आहे ती पार पडण्याची शक्यता आहे. त्यामुळेच मनसे आता महायुतीमध्ये सहभागी होते का, कारण आपल्याला माहिती आहे की मनसे महायुतीमध्ये सहभागी होत असेल तर लोकसभेच्या एक ते दोन जागा ज्या आहेत ते त्यांना देण्यात येतील अशा पद्धतीची देखील चर्चा होत होती.
हम्म हम्म
त्यामुळे आता नेमकं काय घडतंय, उद्या महत्वाच्या या बैठकीमधून काय बाहेर पडतंय हे पाहणं महत्वाचं असेल.
हम्म नक्की देवेंद्र, असेच संपर्कात राहा. थोड्या वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंबद्दल एक सूचक वक्तव्य केलं होतं, ते नेमकं काय म्हटले होते पाहूया.
ठाकरे एम एन एस महायुति में शामिल हो रही है।
एन डी ए में।
एन डी ए में।
राज ठाकरे जी अभी हमारे एक विचारधारा वाले हैं, एक ही विचार के लोग हैं हम लोग सभी लोग, और इसलिए निश्चित रूप से योग्य निर्णय होगा.
एकीकडे काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांकडून आलेलं हे विधान, त्यातच दुसरीकडे राज ठाकरे दिल्लीला रवाना होणं, त्यामुळे अनेक चर्चांना सुरुवात झालेली.